प्रशासन व नागरिकांमधील समन्वय सुधारण्यासाठी लोकशाही दिन महत्त्वाचा. प्रांताधिकारी प्रवीण पवार. प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या सोमवारी लोकशाही दिनाचे आयोजन. लोकशाही दिनाचे औचित्य साधून नागरिकांच्या समस्या, तक्रारी आणि अडचणी सोडवण्यासाठी प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी जिल्हास्तरीय आणि तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिनाचे आयोजन करण्याचे आवाहन पेण उपविभागीय अधिकारी प्रवीण पवार यांनी केले. जानेवारी महिन्यातील तिसऱ्या सोमवारी आयोजित या कार्यक्रमात विविध विभागांच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित राहून नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या वेळी प्रांताधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, पोलीस निरीक्षक संदीप बागुल, कृषी तालुका अधिकारी सागर वाडकर, प्रशासकीय अधिकारी डी एम पाटील आणि पाणी पुरवठा अधिकारी उपस्थित होते. नागरिकांच्या तक्रारींचा योग्य वेळी निपटारा करण्यासाठी हा उपक्रम राबविण्यात येत असल्याचे प्रांताधिकारी प्रवीण पवार यांनी सांगितले. यावेळी नागरिकांनी तक्रारी अर्ज सादर न केल्याचे दिसून आले. त्यामुळे प्रांताधिकारी पवार यांनी नागरिकांना आवाहन केले की आपल्या तक्रारी, अडचणी किंवा समस्यांचे अर्ज महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी तहसीलदार कार्यालयात जमा करावेत. यामुळे तिसऱ्या सोमवारी तक्रारींचे निराकरण अधिकाऱ्यांकडून योग्य पद्धतीने केले जाईल. प्रशासन व नागरिकांमधील समन्वय सुधारण्यासाठी लोकशाही दिन महत्त्वाचा असल्याचे त्यांनी नमूद केले.
पेण तालुक्यामध्ये आपण प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी तालुकास्तरीय लोकशाही दिन आयोजित करत आहोत. आज आपण पहिला लोकशाही दिन हा आयोजित केलेला होता. या लोकशाही दिनाची संकल्पना अशी आहे की तालुका स्तरावरील विविध विभागांचे ज्या काही लोकांच्या, ग्रामस्थ नागरिकांच्या अडचणी असतील तर त्या अडचणी तात्काळ सोडवता याव्यात आणि या अनुषंगानं विविध विभागनिहाय ज्या तक्रारी असतील तर तसे अर्ज तहसील कार्यालयामध्ये आपण एक आठवडा अगोदर द्यावेत, जेणेकरून आपल्याला प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी सर्व तालुकास्तरीय विभाग प्रमुख असतील तर त्या विभाग प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये ते ते प्रश्न सोडवण्याचा आपण प्रयत्न करू. आणि त्यामुळं मी सर्व तालुक्यातल्या नागरिकांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं या लोकशाही दिनामध्ये समावेश करावा. आपण याच्यामध्ये जर काही आपले अडचणी गाऱ्हाणी असतील तर ती मांडण्याच्या अनुषंगानं प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी आपण तहसील कार्यालयामध्ये आपल्या तक्रारीचे अर्ज द्यावे, जेणेकरून तिसरा जो सोमवार असेल महिन्याचा त्या सोमवारच्या लोकशाही दिनामध्ये आपल्याला आपले प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.